एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक श्रीमंत पुरुष होता आणि तो सोशल मीडियाचा वापर करत होता. आज त्याच्याकडे असणारा जो मोठा मोबाईल आहे तो संध्याकाळी बघत बसला होता आणि सोशल मीडियावर काय व्हिडिओ आलेत, काय मॅसेज आलेत हे ते मोबाईलमध्ये पाहत होता. पण मात्र त्यालाच एका सुंदर तरुणीचा फोटो दिसला आणि फोटो दिसल्याबरोबर त्यानं तो फोटो लाईक केला. आता जसा त्यानं त्या तरुणीचा फोटो लाईक केला तसा समोरून त्या तरुणीचा मॅसेज त्या पुरुषाला आला. मग पुरुषाला मॅसेज आल्यानंतर पुरुषाने सुद्धा त्या तरुणीला रिप्लाय केला आणि अशा पद्धतीनं दोघांचं मॅसेजवर बोलणं सुरू झालं. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि यांचं अशाच पद्धतीनं बोलणं मॅसेजवर मोठ्या प्रमाणात वाढलं. मग त्या ती तरुणी आहे, त्या तरुणीनं त्या पुरुषाला कॉल केला, फोन केला आणि भेटायला सुद्धा बोलवलं. पण मात्र हा जो पुरुष होता तो अत्यंत श्रीमंत होता, त्याला भेटण्यासाठी वेळ नव्हता, म्हणून तो म्हणला की माझ्याकडं वेळ नाही आहे, मी तुला भेटायला येऊ शकत नाही. पण मात्र त्या तरुणीनं जेव्हा तिचे स्वतःचे नको तसे व्हिडिओ त्या पुरुषाला पाठवले, मग मात्र त्या पुरुषाच्या भावना उत्तेजित झाल्या आणि तो मात्र आता त्या तरुणीला भेटण्यासाठी आतुर झालेला होता. जेव्हा त्या तरुणीनं त्या पुरुषाला भेटायला बोलवलं, मग मात्र तो पुरुष त्या तरुणीला भेटण्यासाठी तयार झाला आणि तिला भेटण्यासाठी सुद्धा गेला. जेव्हा तो तिला भेटायला एका मोठ्या हॉटेलमध्ये गेला तेव्हा घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधील. एक मोठा अधिकारी होता, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला होता, मोठ्या पदावर अधिकारी म्हणून रुजू होता. सोशल मीडियाचा वापर करत असताना, सोशल मीडिया बघत असताना त्याला एका सुंदर तरुणीचा मॅसेज आला आणि त्या तरुणीचं नाव होतं श्वेता. श्वेता नावाच्या तरुणीचा मॅसेज आल्यानंतर त्यानं रिप्लाय केला. रिप्लाय केल्यानंतर दोघांचं बोलणं वाढलं. बोलणं वाढल्यानंतर त्या तरुणीनं त्या पुरुषाला नको तसे व्हिडिओ पाठवले. मग त्याच्या भावना उत्तेजित झाल्या आणि तिला कधी भेटतो आणि कधी नाही असंच त्या पुरुषाला झालं. मग अखेर त्या तरुणीनं त्या पुरुषाला भेटायला बोलवलं आणि यानं तिला भेटायला जायचं ठरवलं. पण मात्र ती जी तरुणी होती ती होती जमशेदपूरची, झारखंडमधलं जे जमशेदपूर आहे त्या ठिकाणची राहणारी होती आणि तिनं रांचीला त्या पुरुषाला भेटायला बोलवलेलं होतं. आता हा काय साधासुद्धा व्यक्ती नव्हता, श्रीमंत होता, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत होता. यानं थेट मुंबईहून विमान पकडलं आणि थेट रांचीला गेला आणि रांचीला गेल्यानंतर त्या श्वेताला भेटला. आता श्वेताला भेटल्यानंतर श्वेतासोबत अजून तिचे 4 मित्र होते. या 4 मित्रांबरोबर त्या श्वेतानं या पुरुषाची ओळख करून दिली आणि ओळख करून दिल्यानंतर ते 4 मित्र या पुरुषाला घेऊन संपूर्ण शहरभर फिरले, शहर पूर्ण दाखवलं आणि एका मोठ्या हॉटेलमध्ये त्या पुरुषाची राहण्याची व्यवस्था केली. आता इकडे एवढा सगळा थाटबाट पाहून तो पुरुषसुद्धा आनंदी झाला आणि संध्याकाळी एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये व्यवस्था केलेली आहे म्हणून तो सुद्धा आनंदी झाला. जेव्हा तो हॉटेलमध्ये पोहोचला तेव्हा त्या ठिकाणी श्वेतासुद्धा पोहोचली आणि श्वेता त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दोघांनी एकमेकांसोबत बराच वेळ गप्पा मारल्या आणि त्या ठिकाणी दोघांनी नको ते कृत्य केलं, म्हणजे दोघांनी एकमेकांसोबत संबंध ठेवले. आता बराच वेळ संबंध ठेवल्यानंतर ती जी तरुणी आहे श्वेता नावाची, हिनं त्या पुरुषाकडं पैशाची मागणी केली. त्या पैशाची मागणी केल्यानंतर तो जो पुरुष आहे त्याला मोठा धक्का बसला की हे अचानक पैशाची मागणी का करते. जेव्हा त्यांना पैसे द्यायला नकार दिला तेव्हा त्या श्वेतानं तिच्या मित्रांना फोन केला आणि ते त्या रूमच्या बाहेरच उभे होते जसं काय तसे लगेच तात्काळ त्या रूममध्ये आले आणि त्या पुरुषाला आता धमकावू लागले. कसं तरी करून त्या पुरुषानं 50 लाख रुपयाची रक्कम त्या श्वेताला आणि तिच्या साथीदारांना दिले, पण मात्र तेवढ्यावर त्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी अजून रक्कम देण्याची मागणी केली आणि त्या ठिकाणीच त्या सगळ्यांचे भांडणं लागले. भांडणं एवढ्या जोरदार पद्धतीनं लागले की त्याची माहिती त्या ठिकाणचे हॉटेल कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचली आणि हॉटेल कर्मचाऱ्यांपर्यंत माहिती पोहोचल्यानंतर त्यांनी थेट याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. आता पोलीस स्टेशनमध्ये माहिती कळाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी आले, त्या रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. जेव्हा पोलिसांनी घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा हा संपूर्ण खुलासा झाला की त्या पुरुषाला कशा पद्धतीनं मुंबईवरून रांचीमध्ये बोलवलं आणि त्याचे नको ते असे व्हिडिओ काढून त्याला भोगळं केलं. आता त्या जो पुरुष आहे त्या पुरुषाच्या पत्नीनं रांचीच्या विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. ती तरुणी आणि त्या तरुणीच्या साथीदारांवर कारवाई सुरू आहे. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतच आहेत. पण मात्र जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं माणूस एखाद्या स्त्रीच्या याच्यामध्ये गुंतून कशा पद्धतीनं फसू शकतो किंवा कशा पद्धतीच्या घटना सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये घडत आहेत, लोक कशा पद्धतीनं फसवत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो.